नमस्कार भावांनो बहिणींनो, काल लय ताप आलती, त्याच्यामुळं काल काय आपला व्हिडिओ आलाच नाही. काल दिवसभर झोपेल होते बा, कसं तोंड सुकलंय, दिवसभर झोपेल होते काल. म्हणलं आज नाही बुडवायचं, आता उठा म्हणलं. दिवसभर झोपेल होती काल तुमची ताई. म्हणजे काल मला जमिनीवर पाय ठेवू नव्हता वाटू लागला, दिवसभर झोपले. लेकरायनं कामं केले घरातले, लेकरायनंच सगळे कामं केले, हरसून छकून दिवसभर जे झोपले तर 6 वाजताच उठले. म्हणजे काल मला बरंच वाटत नव्हतं, काल ताप आणि हे आलं तर मळमळ होऊ लागली, ताप आली तर तसंच होतंय, असं काम करावं वाटू नव्हतं लागलं काय नाही. मग म्या नाहीतर मी काय जास्त व्हिडिओ बुडवत नसते, पण काल कसं होतं सगळा अंधारच येतो या समोरच्या घरातलं आभाळण हे येतं. काल मग दिवसभर झोपून राहिले मी, आणि आता पण उठायची इच्छा नाही, पण मग स्वयंपाक पाणी करायला एवढं लेकरायला सुचत नाही, मग एवढं कसं करू देणार आहे मी त्याला स्वयंपाक पाणी. म्हणलं नको, म्हणलं उठते आता, डाळ गिळ टाकते, डाळ भात बनवा म्हणलं. काल म्हणजे काल लेकरायनं उपमा बनवला, पोहे बनवले, पण मग काही इच्छा नव्हती, मी उठलेच नाही दिवसभर. काल माझ्या पोटात काहीच नव्हतं. आता थोडं बरं वाटलंय, उठले, झाडझूड केली, आता थोडेसे भांडे ते घासावं लागन. म्हणलं जाऊ दे आता लेकरायला पण कवरक काम करू द्या. हा छकुलं पण तसंच झालंय, अंग भरून यायला लागलं. इकडं सुरतलं लय वातावरण बदलेले, तापाने येऊ राहिले लोकायला, तर वातावरणच तसं झालंय, त्याच्यामुळं आता आवरून घ्यावं लागन कामं. अर्धे भांडे राहिले तुमच्या ताईचे, अर्धे कामं झाले, चहा पाणी करून दिलाय, हरसूच्या पप्पांना नाश्ता बनवून दिलाय, सफरचंद आणले त्यानं, पण मला काही इच्छा व्हायना खायला, ते ताप आल्यावर तसंच होतंय. पण आज मला थोडं बरं वाटलंय, तर म्हणलं चला आता आपल्याला बरं वाटलंय तर आपण घ्यावा व्हिडिओ काढून. आणि काल पण बुडालाय म्हणलं आपलं, मग आता चेहरा सुकून गेलाय ताप आला यानं. काल दिवसभर झोपेल होते मी, दिवसभर असा डोळा उचलत नव्हता महा. आणि एक तर एक तेवढ्यातच मग त्या बाथरूमाला आंघोळीच्या शिमीट हे लावायचं तर लावलं याच्या पप्पानं. भांडे राहिलेत आता, तसेच भांडे राहिलेत आपले, हे घासावं लागन आता, एवढे भांडे राहिले. स्वयंपाक राहिलाय, डाळ भात बनवते. सफरचंद आणले त्याच्या पप्पानं, 400 रुपये किलो आहेत सुरतलं सफरचंद, आता लय भाव आहे. 2 कापले त्याच्यातले, आता इकडं 400 रुपये किलो झाले सफरचंद, भाव वाढले सफरचंदचे. 1 किलो आणले होते त्याने 400 रुपयाचे, ते पण खाऊ वाटाना. ताप आल्यावर तसंच होतंय, काही खाऊ वाटत नाही काय नाही.
आता म्हणलं आपण जर झोपून राहिलं तर स्वयंपाक पाणी म्हणलं लेकराला एवढं थोडं सुचतंय म्हणलं. आता आपण डाळ टाकून देते, एवढे भांडे बिंडे घासते आता आणि थोडासा डाळ भात बनवते आणि 2-3 पोळ्या बनवते. आता काहीच बनवणार नाही मी. याच्या पप्पाला म्हणावं लागेल आणा भाजीपाला, नाही तर हरसूला 2-3 भाज्याचा आणायला पाठवीन. आणि त्याला काय समजत नाही भाजीपाला आणायचा. जर बरं वाटलं तर मीच जाईन आता भाजीपाला आणायला, चालू वाटलं तरच नाही का. काल मला दिवसभर जमिनीवर पायसुद्धा ठेवू वाटत नव्हता, लयच जर असं मला मग पाय मला खाली ठेवला पण गाऊन खाली उतरले नाही, दिवसभर अंगावर घेऊन झोपले होते मी. तर काल मा हिडो बुडावला, म्या म्हणलं भैया मी काढते. भैया म्हणे मम्मी तुला काही समजते का नाही म्हणे, तुला बरं वाटाना तरी तुला काय हिडोचं पडलंय. तेच मला बोल लागला म्हणे बरं वाटाना आणि तुला काय पडलंय. काल छकू म्हण जाय काढ ना मम्मी, 4-5 निद्यांचा 2 मिनिटाचा का होईना काढ म्हणे मम्मी, थोडासाच काढ आणि टाक म्हणे मी. आणि त्याला म्हणलं त्याला काय बोलता येत नाही, ते काय हिडो काढत नाही. तर ते मग इच्छा होती लेकरांनी काढून टाकावं थोडा, पण ते काय नाही नाहीच म्हणते, मग राहिलाच मग. आणि आज पण इच्छा नव्हती म्हणलं, पण नको म्हणलं नवीन चॅनल आहे खाली येतं आहे मग, त्याच्यामुळं आधीच आपलं चॅनल थोडं थोडं खाली यायला लागले, म्हणलं टाकूनच द्यावा पाना. म्हणजे मग कसं आहे हेडो काढून टाकला तर बरं राहतंय. आणि इकडं काय जमा नसते, गावाकडलंही जमा राहायचे. मग हे सुरतलं कसं आहे दर दिवस काढायचा आणि टाकायचा, जमा नसतेत काय नसतेत. आणि लेकरं पण नको नको म्हणू लागले. छकूची इच्छा होती टाक म्हणून, आणि हरसू भैयाची इच्छा नव्हती टाकू नको म्हणे तुला बरं नाही तर, मग राहूनच गेलाय. आता तुमच्या ताईला भांडे घासायचे, स्वयंपाक करायचा आहे, बरं वाटाना, पण तसाच स्वयंपाक करावा लागन. छकूला काय एवढं सुचत नाही तर म्हणजे ती करती, पण एवढं काम तिच्यावर टाका. काल मग तिनं भांडे घासले, घरं पुसले, कपडे धुतले, सगळं काम केलं. भैयानं झाडझूड केली, छकूनं घर पुसले, दोन्ही घरं पुसून घेतले तिनं. भैयाकून जेवढं होते तिला पोराची जात ती तरी काय करणार आहे, तरी पण त्यानं झाडझूड केली, कपड्याच्या घड्या केल्या. आणि काल मग तसेच मग त्यानं मग कपड्याच्या घड्या केल्या. मग मी म्हणलं आता जाऊ द्या, एवढं काय लेकरायला आपण काम टाकावं त्याच्या याच्यावर. आता तुमच्या ताईला भांडे घासायचे, स्वयंपाक करायचा आहे. आता बरं वाटलंय मला तर मी उठून बसले. मग याच्या पप्पाला नाश्ता बनवून दिलाय. रात्री तर स्वयंपाक नव्हता बनवला, मग यायनं बाहेरून आणलं होतं, तर ते पण लेकरायला काय खाऊ नव्हतं वाटू लागलं. तर आता सगळ्याला सर्द्याने हे वातावरण बदलल्यामुळं व्हायला लागले. कोणच रात्री जेवण नाही केले, जसं आणलं तसंच फेकून दिलं.
त्याला काय जेवण नव्हतं वाटू लागलं, छकुलं नाही, हरसुलं नाही. एकाची आता मला ताप आली तर सगळ्याला ताप येतील, माझ्याजवळ झोपतेत ते म्हणून एकाला ताप आली तर सगळ्या घरादारालाच ताप येतील, म्हणून घरात कोणाला ताप यायलाच नाही पाहिजे. मला काय लवकर लवकर बिमार नाही पडत, पण मग मला जर बिमार पडलं तर काय खाऊ वाटत नाही, वांट्या होतात असं हे. मग मला सर्दी हे झालं तर तसंच होतंय, चक्रा हे येत्यात. सर्दी नाही झाली पण तापच आली, असं होतंय मला. त्याच्यामुळं आज थोडासाच व्हिडिओ काढून टाका म्हणलं, जास्त काय मोठा व्हिडिओ काढणार नाही मी. मला झालंच तसं होतं, काल इच्छाच नव्हती व्हिडिओ काढायची. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओ.